दरम्यान एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचतोय. Walmik Karad च्या बातम्या बघत होता म्हणून एकाला मारहाण करण्यात आली आहे. दोघांकडनं तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. एक धक्कादायक बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. बीडच्या धारूर येथील हा सगळा धक्कादायक प्रकार. तरुणावर अंबेजोगाई शासकीय रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. स्वानंद पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. स्वानंद, काय अधिकचे अपडेट्स?
सौरभ, आपण बघितलं तर गेल्या 2 महिन्यापासून जे धनंजय देशमुख हत्या प्रकरण राज्यभरात गाजतंय, मात्र याच प्रकरणाच्या बातम्या म्हणजे Walmik Karad च्या बातम्या का बघितल्या या कारणावरून एका युवकाला बेदम मारहाण करण्यात आली आहे आणि या युवकाला मारहाण झाल्यामुळं त्याला जे पुढील उपचारासाठी आहे आता अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे आणि त्याच्यावर तिथे उपचार चालू आहेत. 2 युवकांनी ही मारहाण केली आहे आणि फक्त बातम्या का पाहतो इतकंच कारण यावरून सगळा प्रकार धक्कादायक प्रकार झालेला आहे. यामध्ये बघितलं तर वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप या दोघांनीही ही मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे आणि धारूर पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय आणि पुढील याची जी कारवाई ही Beed ही धारूर पोलीस करतायत. सौरभ,
निश्चितच या संदर्भातले स्वानंद अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.